नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
प्रभाग क्रमांक 62 येथे आज महिलांनी मोफत गार्नियर हेअर कलर लावण्याचा लाभ घेतला. तसेच घरकाम करणाऱ्या मजूर महिलांना कामगार नोंदणी करून सर्टिफिकेट काढून देण्यात आले. माजी नगरसेवक प्रभाग क्रमांक 62 व माजी स्थायी समिती सदस्य शहर उपसहसंघटक रणजीत जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त गार्नियर कंपनीचा हेअर कलर लावण्याचा आनंद आज महिलांनी घेत रणजीत जोशी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. नेहमीच त्यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा होत असतो. तसेच आरी वर्क ॲडव्हान्स कोर्स व फॅब्रिक पेंटिंग कोर्स मोफत देऊन शासकीय प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. रिक्षा ड्रायव्हिंगचे प्रशिक्षण महिलांना देऊन रिक्षा खरेदीसाठी सबसिडी देखील त्यांच्यामार्फत देण्यात येणार आहे. रणजीत जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले सर्व उपक्रम माजी नगरसेवक वृषाली रणजीत जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालयात संपन्न होत आहे. सदरील कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिलांनी लाभ घेत आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाखा प्रमुख वैशाली पेंडकर, उपशाखा प्रमुख अश्विनी आनंद, शैला आहुटी, मनीषा शेडगे, प्रतीक माने, रमेश नायक, वृषाली कुटारकर, नम्रता दळवी, अनुश्री मॅडम आदी कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे व ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे.
वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या नेहमीच मी असे लोकहिताची कामं करत असतो. वाढदिवस त्या माध्यमातून मी साजरा करत असतो. जसं की बरेच वर्ष झालं मी देवदर्शनाला करता ज्येष्ठ नागरिक व आपल्या महिला असतील त्यांना अष्टविनायक यात्रा असेल, अशा वेगळ्या वेगळ्या उपक्रम मी राबवत असतो. यावेळी एक नवीन उपक्रम राबवलेला आहे की जेवढ्या काही महिला असतील भगिनी, त्यांना मोफत गार्नियरचा कलर करून, हेअर कलर करून देण्याचं मोफत ठरवलेलं आहे. आणि तसेच पिंक रिक्षा करता त्यांना योजनेत कसा लाभ मिळेल आणि त्यांचा ट्रेनिंग ही चा कोर्स देखील आपण तिथेच ऑफिसमध्ये चालू करण्यात आलेला आहे. आजपासून त्याची नोंदणी चालू केलेली आहे. आणि तशीच की डिझायनिंग ब्लाउजेस जे शिवतात लेडीजचे, त्याचे देखील आपण कोर्सेस आजपासून सुरुवात केलेली आहे आणि त्याच्या आजपासून नाव नोंदणीला सुरुवात केलेली आहे आपण वाढदिवसाच्या निमित्ताने. असेच आपण दरवर्षी वाढदिवसाच्या दिवशी आपण लोकहिताचे जे काही निर्णय घेतो ते लोकांसाठी आपण दरवेळी घ्यावे आणि आपला वाढदिवस त्याच माध्यमातून मनवावा ही आपली सर्वांना मी अशी विनंती करतो.
बरं, साधारणतः किती जण, किती महिला ह्यामध्ये लाभ घेणार आहेत?
साधारण महिलांचा आकडा आत्तापर्यंत आपल्याकडे आलेला आहे तो 200 महिलांचा आलेला आहे. आता त्याच्यात जर वाढले, जेंट्सचा पण देखील आपण विचार केलेला आहे. उर्वरित ज्या लास्टचा जे पिरियड राहील त्याच्यात आपण जेंट्सचं देखील करू.
प्रमाणे माजी नगरसेवक रणजीत जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही काही ना काही उपक्रम राबवत असतो, जसे ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळी यात्रा असेल किंवा महिला बचत गटांच्या पर्यटनस्थळी त्यांची भेट असेल किंवा काही शिबिरं असतील, ही आमची नेहमीच चालू असतात. यंदा आम्ही सर्व महिला भगिनींकरता गार्नियर कंपनीचा हेअर कलर आम्ही त्यांना मोफत लावून देणार आहोत. आणि वाढदिवसानिमित्त आम्ही आपल्याकडे आता ज्या पिंक रिक्षा आहेत, ज्या शासनाकडून सबसिडी मिळते, त्या पिंक रिक्षासाठी आम्ही त्यांना मदत करून आणि ते क्लासेस आम्ही त्यांचे मोफत घेणार आहोत ड्रायव्हिंगचे. आणि तसेच आता सध्या आरी वर्कचे क्लासेस सगळीकडे परिचयाचे असतील आपल्या, आरी वर्क आणि फॅब्रिक पेंटिंग हे क्लासेस देखील आम्ही अल्पदरात इथे चालू करतो आहोत. आणि आपल्या ज्या घरकाम करणाऱ्या महिला आहेत किंवा मजदूर महिला वर्ग जो आहे त्यांच्यासाठी आम्ही घरकाम करणाऱ्या मजदुरांची नोंदणी करून त्यांचं आम्ही सर्टिफिकेट काढून देणार आहोत, ज्यामुळे त्यांना सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्यांचा त्यांना लाभ घेता येईल.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे त्यांनी हे ठेवलं आहे हेअर कट फ्री महिलांसाठी. खूप छान वाटलं. ते कोऑपरेट पण छान करतात.
कसं वाटतं हे सांगणं अतिशय मुश्किल आहे. हा मोठा तुम्ही प्रश्न विचारला, पण असं बघायला गेलं तर रणजित रामदास जोशी, आम्ही त्यांना दादा बोलतो, आमचे लाडके दादा आहेत ते. दरवर्षी ते ज्येष्ठ नागरिकांकरता पिकनिक असू दे, ती भीमाशंकर असू दे, अष्टविनायक असू दे किंवा गणपतीपुळे, गेल्या गेल्या वर्षी त्यांनी गणपतीपुळ्यांना ज्येष्ठ नागरिकांना घेऊन गेलेले. ती अशी पिकनिक ते 2 ते 3 दिवसाची पिकनिक काढतात आणि त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना खूप त्याचा फायदा होतो, नागरिक खूप खुश होतात. तसेच आमचा जो महिला वर्ग आहे, इथे सगळ्यात जास्तीत जास्त 200 ते 300 महिला प्रत्येक प्रोग्रामला हजर असतात आणि त्या प्रोग्राममार्फत दादा आमचे असे काही ना काही जनसंपर्काचे किंवा जनहिताची कामं करतात, ज्याच्याकडून जसं घरकाम करणाऱ्या महिला असू दे, त्यांना भांडी मोफत मिळते किंवा अशा वॉशिंग मशीन म्हणजे शिलाई मशीन वगैरे मिळते. असे जे कामं असतात ते दादा नेहमीच करत असतात. आणि आज तर एकदम युनिक काढले त्यांनी, हेअर कलर ते आम्हाला करून देतात. आमचा लुक सगळ्यात चांगला यावा आणि वेगळा डिफरंट यावा यासाठी त्यांची ही धडाडीची म्हणजे त्यांची ही मेहनत आम्हाला दिसून येते. त्याच्यासाठी की माझ्या कार्यकर्ता किंवा माझ्या उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख ह्या सुद्धा सुंदर दिसल्या पाहिजेत, असं त्यांचं जे नियोजन आहे त्याच्यासाठी मी त्यांना खूप त्यांचे आभार मानते, धन्यवाद मानते. जर माझा लुक चांगला आला असता मला मी खूप मनापासून thanks बोलेन त्यांना.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.